मिरजेतील आळतेकर हॉलजवळ चेन स्नॅचिंग, मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून सोन्याची अर्धी चेन लंपास. मिरजेतील आळतेकर हॉलजवळ मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून चेन स्नॅचिंग करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आळतेकर हॉलजवळ पूजा रामलिंग गुगरी वय बावन्न राहणार मिरज या महिला पायी चालत जात असताना मागून मोटरसायकलीवरून आलेल्या चोरट्याकडून सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र हिसडा मारून चोरण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु प्रसंगावधान असलेल्या महिलेने सदरचे मंगळसूत्र हिसडा मारत असताना गच्च पकडले. त्यातून चोरट्याच्या हाती फक्त त्यातील तीस टक्के सोन्याचे मंगळसूत्र हाती लागले. त्यातून अर्धे तुटलेले मंगळसूत्र घेऊन चोरट्यांनी पोबारा केला. सदर महिला त्या तुटलेल्या मंगळसूत्रासोबत मिरज शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्या. त्यांनी याबाबत अज्ञात चोरट्याविरोधात फिर्याद दिली असून याबाबत मंगळवारी सायंकाळी मिरज शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीसही या घटनेचा तपास करीत आहेत. तर सदर घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाला असून पोलीसही या सीसीटीव्हीतील फुटेजद्वारे संशयित आरोपीचा शोध घेत आहेत.